नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चैत्र चाहूल लागली म्हणजे उन्हाळा खूप कडक पडतो आणि ह्या उन्हाळ्यामध्ये सुकणारे पदार्थ आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आज मी करणार आहे सांडगे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी चणा डाळ आणि 1 वाटी मूग डाळ अशा घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ पाण्याने धुवून पाणी निथळून एक दिवस पूर्ण सुकवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, एक दिवसानंतर दोन्ही डाळी छान कडकडीत सुकलेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घ्या. आता सुकवून घेतलेल्या दोन्ही डाळी मिक्सरच्या भांड्यात घेऊन मिक्सरला लावून त्याची भरड काढून घ्या. यामध्ये पाणी न घालता डाळींची भरड काढायची आहे. अशा प्रकारे डाळीची भरड काढून झालेली आहे. आता यामध्ये थोडेसे हिंग घाला. मी इथे 1.5 चमचा मिरची पावडर घालत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडा जास्त घातला तरी चालेल. आणि छोटा चमचा हळद आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घाला. मी इथे जिऱ्याची पूड पण घातलेली आहे. तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातली तरी चालेल. आणि एक छोटा चमचा लसूणची पेस्ट घाला. आता हे सर्व साहित्य हलक्या हाताने मिक्स करून घ्या. आता यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालून पीठ मळून घ्या. अशा प्रकारे आपलं सांडग्याचे पीठ मळून झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटे मुरत ठेवा. 10 मिनिटांनंतर झाकण काढा. तुम्ही पाहू शकता, पीठ आपले वर फुगून आलेले आहे. आता सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला एक प्लास्टिकचा पेपर लागणार आहे. आता हातामध्ये पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने छोटे छोटे सांडगे तोडायला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे सर्व सांडगे तोडून घ्यायचे आहेत. सांडगे तोडून झाल्यानंतर 4 ते 5 दिवस कडकडीत उन्हामध्ये सांडगे सुकवायचे आहेत, म्हणजे वर्षभर सांडगे टिकतील. तुम्ही पाहू शकता, 5 दिवसाच्या उन्हामध्ये सांडगे छान कडकडीत असे सुकलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.